कवलापूरला विमानतळ करा, सांगली नेहमीच ऋणी राहील, मंत्री मोहोळ यांना पृथ्वीराज पाटील यांच्याकडून साकडे. सांगली शहर आणि जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी विमानतळ गरजेचे आहे. कवलापूर विमानतळाचा प्रस्ताव आता टप्प्यात आला आहे. त्याला दिल्लीतून साथ दिली. येथे विमानतळ करा, सांगली नेहमी तुमची ऋणी राहील, अशा शब्दात भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांना साकडे घातले. मुंबई येथे मोहोळ यांची भेट घेऊन कवलापूर विमानतळाविषयीचे निवेदन दिले. त्यावेळी त्यांनी येथील परिस्थिती, शेतमाल उत्पन्नातील वैविध्य, कार्गो विमानतळाला असलेल्या संधी, नागरी वाहतुकीला चालना देण्यासाठी असलेले वैद्यकीय नगरी आणि गलई व्यवसायाचे बलस्थान याबाबत त्यांनी चर्चा केली. त्याला श्री मोहोळ यांनी सकारात्मकता दर्शविली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न सामान्य माणसाने विमान प्रवास करावा असे आहे. त्याला बळ द्यावे, अशी अपेक्षा श्री पाटील यांनी व्यक्त केली. त्याला श्री मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.